किल्ल्याच्या प्रवेशद्वाराची रचना शत्रूला खास चकवा देण्यासाठी तयार केली आहे. किल्ल्यात प्रवेश करतेवेळी सर्वप्रथम दोन उंच अष्टकोनी बुरुजाच्या मधून जावे लागते. या बुरुजाला हत्ती, घोडे यांच्या स्वरूपातील दगड लावले आहेत. आत गेल्यावर दुसरे प्रवेशद्वार लागते. या ठिकाणी पहारेकऱ्यांना बसण्यासाठी प्रशस्त देवड्या आहेत. तिथून नागमोडी वळण घेऊन पुढे आल्यावर भक्कम तटबंदीमध्ये असलेल्या किल्ल्याचे तिसरे पण मुख्य प्रवेशद्वार म्हणजे हलमुख दरवाजा लागतो. आजही किल्ल्यास पूर्वीचाच लोखंडी खिळे असणारा लाकडी दरवाजा आहे. आकाराने सर्वात मोठा, आकर्षित, भक्कम असणारा भुईकोट म्हणजे naldurg killa. एकशे पंचवीस एकरामध्ये पसरलेला मराठवाड्याचं हे दुर्मिळ लेणं असून देखील तितकेच दुर्लक्षित राहिलेलं पाहायला मिळतं. naldurg किल्ल्याचा संबंध प्राचीन काळातील नल दमयंतीशी जोडला जातो. नलराजा याने हा किल्ला आपल्या मुलासाठी बांधला आहे, म्हणून यास naldurg असे म्हणतात. यानंतर चालुक्य राजवट सुरू झाली. इसवी सन तेराशे एक्कावन्न मध्ये naldurg killa बहामनी सत्तेच्या ताब्यात गेला. याच काळात मातीच्या भिंतीऐवजी मजबूत दगडी तटबंदीचे बांधकाम करण्यात आले. हे बांधकाम सन तेराशे एक्कावन्न ते चौदाशे ऐंशी दरम्यान झाले. बहमनी सत्तेच्या विघटनानंतर naldurg killa विजापूरच्या युसुफ आदिलशहाने जिंकला. सन सोळाशे शहाऐंशी मध्ये आदिलशाहीची हुकूमत या किल्ल्यावर होती. पुढे आदिलशाही नष्ट झाली आणि हा किल्ला मोगलांनी घेतला. त्यानंतर हैदराबादचे निजाम, मराठे व इंग्रज अशा सत्ताधीशांनी या किल्ल्यावरती राज्य केले. नळदुर्गला लागूनच रणमंडळ नावाचा उपकिल्ला आहे. हा नळदुर्गचाच भाग आहे. या दोन्ही किल्ल्यातील दुहेरी तटबंदीचे धरून एकूण एकशे चौदा बुरुज आजही जसेच्या तसे आहेत. या किल्ल्यात वेगवेगळ्या आकाराचे, नाना प्रकारांचे, रचनेचे बुरुज पाहायला मिळतात. उंच, बुलंद, भक्कम आणि असंख्य बुरुजांची संख्या असणारा हा एकमेव सर्वात सुंदर व विस्तृत वैभवशाली भुईकोट किल्ला आहे. सोलापूरपासून केवळ शेहेचाळीस किलोमीटर, तुळजापूरपासून तेहतीस आणि अक्कलकोटपासून बेचाळीस किलोमीटर अंतरावर असणारा हा किल्ला अद्भुत तर आहेच, मात्र तीन किलोमीटरची मजबूत भक्कम तटबंदी आज आजही तसूभर हललेली नाही. सर्वात महत्त्वाचे, ज्या ठिकाणी पाण्याचे दुर्भिक्ष आहे अशा मराठवाड्यातील एका किल्ल्यामध्ये चक्क बोरी नदीचा प्रवाह वळवला आहे. वळवलेल्या पात्रात एक धरणाची भिंत उभी करून त्यावरून रहस्यमय दोन धबधबे तयार केले आहेत. त्यास नरमादी धबधबा म्हणतात. धरणात जलमहाल बांधला आहे. या जलमहालात एक फारसी शिलालेख आहे. त्याचा अर्थ असा आहे की या महालात मित्रत्वाच्या दृष्टीने पाहिल्यास डोळे दिपून जातील आणि शत्रुत्वाच्या दृष्टीने पाहिल्यास अंधारी येईल. गडाच्या दरवाजातून आत गेल्यावर पहारेकऱ्यांच्या अनेक देवड्या आहेत. जवळच मुख्य दरवाजाच्या माथ्यावर घेऊन जाण्यासाठी असणाऱ्या पायऱ्या आहेत. समोर हत्तीखान्याची इमारत आहे. तिथे एका दगडावर हत्ती कोरलेले शिल्प आहे. पुढे सन एकोणीसशे बत्तीस मध्ये बांधलेली निजाम कोर्ट किंवा मुन्सिफ कोर्ट ही इमारत आहे. निजामाच्या काळात या ठिकाणी न्यायालयाचे कामकाज चालत असे. कोर्टाच्या समोरच जामा मशीद आहे. डावीकडे राणी महाल असून जवळच एक ब्रिटिश वास्तू असून त्यास बारादरी असे म्हणतात. बारादरीवरून रणमंडळ किल्ला व नळदुर्गच्या दरम्यान असलेले वळणदार चक्रकोरी बोरी नदी व त्यावरून धरणाचा अप्रतिम नजारा आपणास पाहावयास मिळतो.
बारादरीपासून सरळ समोर पुढे चालत आल्यावर एक एकला आणि निराळाच बुरुज दिसतो. हा बुरुज कोणत्याही तटबंदीत नसून हा नामानिराळा आणि आगळावेगळा आहे. यास उपळ्या किंवा उपळी बुरुज असे म्हणतात. बरोबर सत्याहत्तर पायऱ्यांचा हा बुरुज असून उंची दीडशे फूट व व्यास चौसष्ट फुटांचा आहे. या बुरुजाचा उपयोग टेहळणीसाठी केला जात असे. चारही बाजूंच्या प्रदेशावर या बुरुजावरून नजर ठेवता येत असे. या बुरुजावरती सध्या आपल्याला दोन तोफा पाहायला मिळतात. या किल्ल्याचे मुख्य आकर्षण म्हणजे जलमहाल. जलमहालाच्या वरून पाणी वाहत असून जलमहालात एकही पाण्याचा थेंब उतरत नाही किंवा गळत नाही. भिंतीला ओलावा पकडत नाही. हे खरे या स्थापत्यशास्त्राचे वैशिष्ट्य आहे. उत्तर बाजूला गणेश महाल आहे, ज्यात गणेश मूर्ती कोरलेली आहे. naldurg किल्ल्यावरती आपल्याला नऊ पाकळ्यापासून बनवलेला एक आगळा वेगळा अप्रतिम बुरुज पाहायला मिळतो. याचा आकार हा बुरुजा खालूनच पाहिल्यावर लक्षात येतो. या बुरुजावरून किल्ल्याचा कोरडा खंदक आणि पाण्याने भरलेला naldurg डॅम दिसतो. या बुरुजाला लागूनच हत्ती तलाव आहे. तो पाहून आपण किल्ल्याच्या हलमुख प्रवेशद्वाराजवळ येतो. या ठिकाणी गडाची फेरी पूर्ण होते. हा किल्ला पाहिल्यावर एक गोष्ट लक्षात येते. या किल्ल्यातील अनेक भागात वाढलेल्या गवतामुळे, झाडाझुडपामुळे जाता येत नाही. हा किल्ला भुईकोट जरी असला तरी भरपूर काही बघण्यासारखे असल्यामुळे खूप वेळ लागतो. naldurg किल्ल्याची माहिती देण्याचा हा मी छोटासा प्रयत्न केला आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला कोणत्या गडाची माहिती घ्यायला आवडेल हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.